चांगल्या दुधाच्या आणि डिग्रीला फेटला एकदम जोरात म्हशी आहेत. आणि दुधाला म्हणसाल तर 16, 18 आणि 14 या लेवलच्या मी म्हशी पिळून घेतले. आणि तुम्ही तिची ऑर्डर बघू शकता, तिचा बॉडी टेक्स्चर बघू शकता. 16 लिटर मी 3 टाइम दूध काढून घेतलेलं आहे. हे बघा, एकदम हातीसारखी म्हैस आणि ऑर्डर बघा तिची.
सभी किसान भाइयों को पन्नी डेयरी फार्म की तरफ से नमस्कार। तो आज हमारे साथ पन्नी डेयरी फार्म के संचालक है संदीप पंडित जी। तो उनसे जानते हैं कि पन्नी डेयरी फार्म पर कितना भैंस फॉर सेल में अवेलेबल है और उनके पास कौन से स्टेट शेतकरी आए हुए हैं और कौन से शेतकरी ने कितना भैंस खरीदी किया है। नमस्कार संदीप जी।
नमस्कार जी।
तो सर, आपका जो डेयरी फार्म है, कब से आप ये डेयरी फार्म चला रहे हो और अपने डेयरी फार्म पर कितना भैंस फॉर सेल के लिए अवेलेबल रहता है?
भैया अपने यहाँ पर 40 से 45 50 भैंस सेल के लिए रहता है, 12 के 18।
और संदीप जी, दूध की बात करो, कितने लीटर दूध चले, कितने लीटर दूध तक की भैंस रहती है?
भाई 12 लीटर से लेकर 18 20 22 लीटर तक की भैंस रहती है अपने पास।
और संदीप जी, आज अपने पास कहाँ से शेतकरी आए हुए भैंस खरीदी करने के लिए?
ये भैया महाराष्ट्र से आए हुए हैं, संतोष भाई आए हैं, हमारे बहुत पुराने कस्टमर हैं और लगातार आते रहते हैं ये हमारे पास।
तो संतोष भाई, कैसा अनुभव है आपका पन्नी डेयरी फार्म से? तो अपना अनुभव शेयर कीजिए।
नमस्कार, मी संतोष नानासाहेब सोलंकर, राहणार रुई, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. तर मी संदीप पंडित यांच्याकडे म्हशी नेण्यासाठी माझ्याकडे पहिल्या गाय आहेत, पण गायींचे दुधाचे दर कमी असल्यामुळे मी म्हशी पण खरेदी करून म्हशीचं दूध जरा थोडं जास्त डिग्री फॅट लागते, त्यामुळे म्हशी पण आपल्या गोठ्यात असाव द्या म्हणून मी म्हशी घेण्यासाठी आलो आहे. तर मला संदीप पंडित यांनी चांगल्या प्रकारच्या आणि एकदम चांगल्या दुधाच्या म्हशी मला खरेदी करून देण्यात खूप मदत केली आहे. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता एक नंबरच्या म्हशी मी कशा खरेदी केल्यात तुम्ही बघू शकता. हे बघा मित्रांनो, हातीसारखी म्हैस आहे आणि एकदम व्यवस्थित तुम्हाला सांगतो रेट मध्ये ही 1,15,000 मध्ये मी म्हैस घेतली आहे. ही जी 16 लिटर मी 3 टाइम दूध काढून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता, तुम्ही म्हशीची फेस, हे बॉडी टेक्स्चर बघा म्हशीचं, एक नंबर म्हैस आहे. तुम्ही तिची ऑर्डर बी बघू शकता. आणि दुधाला म्हणलं तरी एकदम पिळायला एकदम जोरात म्हशी आहेत, त्याच्यामुळं चांगल्या प्रकारच्या आणि चांगल्या क्वालिटीच्या म्हशी संदीप पंडित यांनी मला खरेदी करून देण्यात खूप मदत केली आहे. तर तुम्ही अजून मी दुसऱ्या घेतलेल्या म्हशी बघू शकता तुम्ही. ही बघा मित्रांनो, मी 1,10,000 म्हैस खरेदी केली आहे आणि तुम्ही तिची ऑर्डर बघू शकता, तिचा बॉडी टेक्स्चर बघू शकता. ह्या म्हशीनं 16 लिटर दूध दिवसाचं दिलेलं आहे, सकाळचं 8 संध्याकाळचं 8, 16 लिटर दूध हिचं पिळून घेतलेलं आहे मी. तर ही बघा मित्रांनो, अजून एक म्हैस.
एकदम पातळ चमडी आणि मऊ. आणि तुम्ही ऑर्डर बघू शकता, खानाचं अंतर बघू शकता. म्हशी घेताना एकदम चांगल्या प्रकारच्या म्हशी सिलेक्ट करून घ्या. हे बघा, एकदम हातीसारखी म्हैस आणि ऑर्डर बघा तिची, एक नंबर क्वालिटीच्या म्हशी हे अशा भेटते तुम्हाला सांगतो संदीप पंडित यांच्याकडे. तर तुम्हाला कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही अशा म्हशी खरेदी करू शकता. बघा तुम्ही, ही एक घेतलेली, अशा मी 10 म्हशी घेतलेल्या आहेत. 1 2 3 4 अशा 10 म्हशी घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता त्यांची ऑर्डर एकदम कम्फर्टेबल ऑर्डर. असं जो आपल्या इकडे जर्शी कासा असते तशा म्हशीच्या कासा आहे तिथं. सगळ्या गोष्टी बघून अशा म्हशी घेतल्यात मी. असं काय एकदा दोनदा धार काढून असं 4 वेळा दूध पिळून घेतलेली आहेत ही म्हशी मी. बघा तुम्ही म्हशी बघू शकताय, एकदम दुधाला मस्त आणि चांगल्या म्हशी. त्याच्यामुळे तुम्हाला कोणाला घ्यायचं असेल तर संदीप पंडित यांच्याकडे तुम्ही म्हशी घेण्यासाठी कॉन्टॅक्ट करू शकता. अशा मी प्रकारच्या 10 म्हशी एकदम खरेदी केलेल्या आहेत. बघा तुम्ही मित्रांनो, तुम्ही माझी प्रत्येक म्हैस, माझं सिलेक्शन बघा, मी म्हैस कशी घेतली ती. आता कुणी आलं तरी चांगलं सिलेक्शन केलं पाहिजे. आपण इतक्या लांब आलो तर एकदम हरियाणामध्ये प्युअर मुर्रा म्हशी म्हणून ओळखलं जाणार एक हरियाणाचं एकमेव ठिकाण आहे कर्नाल. आणि संदीप पंडित यांच्याकडे खूप चांगल्या पद्धतीच्या म्हशी मिळतात. हे मला आज म्हशी घेतल्यानंतर समजलं आणि बघायला भेटलं. आणि स्वतः तुम्हीही बघू शकता कशा म्हशी घेतल्यात ती मी. म्हशीची चमडी बघा किती पातळ आहे. म्हैस एकदम बॉडी टेक्स्चरला खूप जोरात. तिची ऑर्डर बघा अजून हिची पण. मी प्रत्येक म्हैस 4-4 टाइम पिळून घेतलेली आहे आणि इथं कुठल्याही गोष्टीची फसवाफसवी नाही. त्यामुळं 4 टाइम दूध पिळून घेतल्यामुळं आपल्याला प्रत्यक्षात बघायला मिळतंय म्हैस सकाळ दूध किती देते, संध्याकाळ दूध किती देते. गोठ्यात कोण आलं तर म्हणलं पाहिजे याला म्हशी कसल्या आहेत. आणि दुधाला म्हणसाल तर 16, 18 आणि 14 ह्या लेवलच्या मी म्हशी पिळून घेतले.
पूरा गाड़ी किस रेट में खरीदी है आपने?
पूरा 10 भैंस का खरीदी की आपने?
1.10, 1.15, 1 लाख इसी रेट में हमने खरीदी किया है.
तो संतोष भाई, जो आपका 2-3 भैंस है इधर भी दिखाइए अपना, जो आपका 2-3 भैंस आपने लिया है.
ये देखो, ये थोड़ा ये भी ये थोड़े से ये दिख रहे हैं, लेकिन ये दूध के लिए बहुत अच्छे है. बहुत पतली चमड़ी है, लेकिन इसका मैंने 16 लीटर दूध 4 टाइम नाप के लिया है मैंने.
थोड़ा मराठी में बोलिए संतोष भाई.
ह्या म्हशीचं मी 4 टाइम दूध पिळून घेतलंय. थोडी जरा थोडी कमजोर आहे म्हणजे बॉडीला बाकीच्यापेक्षा, पण 16 लिटर दूध आहे हिचं. म्हणून ही म्हैस मी 1,05,000 रुपयाला घेतलेली आहे. तसंच ही दुसरी पण बघू शकता, ही म्हैस मी 1,05,000ला ही पण खरेदी केलेली आहे. अजून ही पण बघा तुम्ही, हिचं पण मी 14 लिटर पिळलेला आहे. ही पण म्हैस मी 1,05,000च्या दरात घेतलेली आहे.
कीमत की बात करें, कैसा कीमत लगा आपको इधर आके?
मेरे भाऊ, हा भाई हमारे इधर आमच्या इकडे का नाही खूप महाग किमती सांगतात. 2-4 डेरे आहेत आमच्याकडे, 1.40, 1.35, 1.5 लाख अशा किमती सांगतात. मग आपण स्वतः प्रत्यक्षात म्हणलं डेअरी आपल्याला की 10,000 भाडं लागेल. इथं 1.5 ला बसली तरी 1.15 ला घरपोच म्हैस होती आपल्याला. आणि आपल्या स्वतः 4 टाइम पिळून म्हैस चांगली घ्यायची म्हणलं तर ही स्वतः बघण्याचं आपण पिळून घेतली तर आपल्या स्वतः विश्वास राहतो ना आपल्याला दूध किती देते काय होती. त्याच्यामुळं हरियाणातलं एकमेव ठिकाण संदीप पंडित. तुम्ही बघू शकता मित्रांनो, मी सगळा लॉट 10 म्हशीचा 1.15 1.20च्या रेंज मध्ये मला पडला सरसकट. जर लेवल मी काढली तर मला 1.15 1.20च्या दरात ही सगळ्या म्हशी पडल्या आहेत. तर तुम्ही बघू शकता अशा हातीसारख्या म्हशी मी चांगल्या क्वालिटीच्या आणि व्यवस्थित दरात आणि स्वतः 4 टाइम दूध पिळून घेतलेत. तर कुणाला जर घ्यायचे असतील तर तुम्ही संदीप पंडित यांच्याशी संपर्क साधा. आणि तुम्हाला काय माझी मदत असेल तर माझा पण नंबर आहे 8766931453, तुम्ही मलाही कॉन्टॅक्ट करू शकता. म्हणजे एक माहिती आपल्या महाराष्ट्रातल्या लोकांना नवीन नवीन इकडे आलं तर काय माहित नसतं, त्यामुळं तुम्हाला मी नंबर माझा सांगितला. तर चांगल्या क्वालिटीच्या आणि चांगल्या बॉडी टेक्स्चरच्या आणि चांगल्या दुधाच्या आणि डिग्रीला फेटला एकदम जोरात म्हशी आहेत. त्यामुळे मी इथं खरेदी केले. तर तुम्हाला कुणाला खरेदी करायला असेल तर तुम्ही संदीप पंडित हरियाणा यांच्याशी संपर्क साधू शकता. धन्यवाद.